मानकापूर ग्रामपंचायतीचं स्वच्छतेकडे दुर्लक्ष. दोन दिवसापूर्वी गोरोबा कुंभार मंदिर समोरील भाऊसाहेब कुंभार यांच्या दारात गटार तुंबून पाणी साचलं होतं. त्याच पाण्यातून भाऊसाहेब कुंभार यांच्या कुटुंबाची ये-जा चालू होती. भाऊसाहेब कुंभार यांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन सिनियर क्लार्क यांना भेटून गटार तुंबल्याचं निदर्शनास आणून दिलं. मात्र ग्रामपंचायत कामगारांनी उडवाउडवीची उत्तर देत काढून टाकतो जावा असं सुनावलं. बिचारे भाऊसाहेब कुंभार हा व्यक्ती निराश होऊन घरी परतला. तोपर्यंत त्याच्या घराच्या पायरीला पाणी लागलं होतं. अशा प्रकारे गावातील अनेक गटारी तुंबल्या असून जनतेच्या आरोग्याची ग्रामपंचायत प्रशासन खेळ करत आहे. जनतेच्या विकासाचं कोणतंही सोरेसुतूक न उरलेल्या ग्रामपंचायतीला कोणी वालीच राहिला नाही. कारण की ग्रामपंचायत प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये कोणताही ताळमेळ राहिलेला नाही. तिथे कोणी कोणाचं ऐकतच नाही. या सर्व गोष्टी पी डी ओंच्या निदर्शनाला आणून द्यायचं झाल्यास पी डी ओ कधी हजरच नसतात. दुखणं सांगायचं कुणाला? बिचारे मानकापूरचे नागरिक काम झालं नाही म्हणून निराश होऊन घरी परततात. असं हे दररोजचंच आहे. मानकापूरची जनता आता वैतागली. नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत, मात्र तेरी भी चूप मेरी भी चूप अशी परिस्थिती आहे. अनेक कामं मंजूर आहेत, मात्र एकाही कामाला सुरुवात झालेली नाही. ग्रामपंचायत प्रशासनातील लोक निवडून आलेल्या सदस्यांचं सुद्धा ऐकत नाहीत, असं एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असं म्हणण्याची वेळ मानकापूरच्या नागरिकांवर आलेली आहे. गावातील अनेक ठिकाणी गटारी तुंबलेली आहेत. गल्लीबोळातून कचऱ्यांचे ढीगच्या ढीगच पाहायला मिळतात. गावातील एकही रस्ता सरळ नाही. गावातील मेन रोडवर खड्डेच पडले असून खड्ड्यातून मार्गक्रमण करताना जनता मेटाकुटीला आली आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
पंचायतला सांगून अ, पंचायतची साफसफाई करणारे कर्मचारी साफ करत नाहीत आणि पाणी त्यांना असं साठालंय आणि त्यांना मी दोन तीन सांगितलं तर बी त्यांनी थोडं तिकडचे साफ करतात आणि इकडेच येत नाहीत म्हणून परत करतो करतो म्हणतात आणि करतच नाही.
चार चार पाच वेळा सांगितलं, दाखवलं आहे.
आणि आमच्या इथं दारात पाणी तेन घाण साठालंय आणि पोरां पोरांची तब्येत तेन बिघडाल्यात.
वर
त्यामुळं पंचायतनं ह्याच्यावर ल- जरा लक्ष ठेवावे
का कारवाई करावी.
द्यावे.